मित्र या संस्थेच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले अतिशय महत्वाचे प्रकल्प आपण राबवण्याचं जे ठरवलेलं आहे हे मॅन्डेट जे आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिले आणि गेम चेंजर प्रकल्प आपल्या राज्यामध्ये राबवले जावे जगभरामध्ये जे अगदी चांगलं होते ते आपल्या राज्यात यावं आणि बाकी अर्थव्यवस्थेच्या बाबतीतलं उद्दिष्ट तर आपण तर मित्रचे जे वेगवेगळे प्रकल्प चालू आहेत त्याचा एक महत्वाचा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमध्ये आपण आता प्रक्रिया सुरू केलेली आहे अनुषेवर आधारित अन्न प्रक्रिया हा विषय जो आहे तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय महत्वाचा एक विषय म्हणून घेतलेला आहे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं दुप्पट व्हावं त्यापेक्षा जास्त वाढावं याच्या अनुषंगाने वेगवेगळे इंटरव्हेन्शन वेगवेगळी जी उपक्रम राबवली जात आहेत त्याचा एक भाग म्हणजे अणुऊर्जेचा योग्य वापर करणं एनर्जीमध्ये एअर रेडिएशन एअर रेडिएशन हा शब्दप्रयोग साधारण केला जातो तर इडिएशनच्या माध्यमातून जे नाशवंत काय फळं असतील भाज्या असतील किंवा इतर पिकचे त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते आणि त्याची शेल्फलाईन ती वाढवली जाते तर त्या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प साधारण पाच प्रकल्प राबविण्याचं ठरलेलं आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की कांद्याच्या बाबतीत दरवर्षी शेतकऱ्यांना काही ठराविक अंतराने अडचणी येतात कारण कांद्याचे दर जे आहेत ते कमी जास्त होत असतात त्यामुळे कांद्याचे दर हे फ्लक्च्युएट होऊ नये स्थैर्य राहावं या बाबतीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांचे जे विविध त्यांचे जे विविध आता योजना चालू आहेत त्याच्या प्रमुखांच्या माध्यमातून हा मुद्दा पुढे आला आहे की विशाल मेगा प्रोजेक्ट करायचे कांदा चाळीचे कांदा अनुषंगाने त्याच्या विशाल प्रकल्प हातात घ्यायचे असं विचार आहे साधारण दहा लाख टन दहा लाख मेट्रिक टन कांदा हा आपल्या राज्यामध्ये स्टोअर करता यावा या अनुषंगाने एक नियोजन चाललंय पाच प्रकल्प साधारण एका प्रकल्पात दोन लाख टनाचं स्टोरेज कांद्याचं आणि मी म्हटल्याप्रमाणे अनुऊर्जेच्या माध्यमातून प्रक्रिया करणं तर अशा प्रकल्पांसाठी साधारण एक, एक शंभर हेक्टर एका प्रकल्पाला शंभर हेक्टरचे अडीचशे एकर जागा ही लावणं अपेक्षित आहे तर प्राथमिक चर्चा आपली अशी झालेली आहे की माडोंगऱ्याच्या इथे हायवेला लावून आपल्या मंदिरची तुळजाभवानी मंदिर देवस्थानाची जमीन उपलब्ध आहे त्यातली अडीचशे एकर जमीन या प्रकल्पासाठी देण्याच्या बाबतीमध्ये प्राथमिक आमची चर्चा झाली आहे जिल्हाधिकाऱ्यांबरोबर झाली आहे आम्ही मित्रामध्ये देखील आमची त्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अनिल कागोकर साहेब जे आपल्या अटकर्जी कमिशनचे अध्यक्ष होते आणि जे या विषयामध्ये खास रस त्यांनी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर राहुलला हिंदुस्तान आयगमा नावाची कोऑपरेटिव्ह सोसायटी जी बऱ्याच वर्षापासून एअर रेडिएशनच्या कांद्याच्या प्रक्रियेवरती काम करते तर त्यांची देखील त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि हा विषय जो आहे तो पुढे नेण्याच्या बाबतीमध्ये आपण ठरवतोय एकीकडे कांद्यावरती ही प्रक्रिया होणार आहे त्याच्याबरोबरीने इतर काही थोडापेकांवरती करता येते फुलांवरती करता येऊ शकते त्याची शेल्फ लाईफ वाढेल आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून तुळजापूर तालुका असेल धाराशिव असेल कांद्याचं उत्पादन जास्त आहे सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आता ही प्रक्रिया कांद्यावरती करणं आणि त्याचा स्टोरेज करणं हा एक खूप मोठा महत्त्वाचा प्रकल्प अगदी देशस्तरावरती महत्त्व असलेला हा प्रकल्प राहणार आहे आणि त्याच्यातला एक भाग आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करण्याच्या बाबतीत आम्ही साधारण ठरवले आहे त्या बाबतीतला आता प्रकल्प अहवाल तयार करणं जागा देण्याच्या बाबतीत मार्ग आहे सुरत चेन्नई महामार्ग आहे आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली राहणार आहे स्टोरेज आपल्याला चांगलं करता येईल आणि कोर्टपर्यंत आपल्याला माल नेण्याच्या अनुषंगाने नक्कीच याचा फायदा होणार आहे तर हा महत्वाचा विषय आपण गेल्या काही दिवसांमध्ये मित्रच्या माध्यमातून जे वेगवेगळे आपले नवीन उपक्रम चालू आहेत त्यातला हा एक भाग आहे आणि या प्रक्रिया या विषयाच्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आज माहिती देण्याचं कारण असं आहे की सगळ्यांनी मिळून या प्रकल्पाच्या अनुषंगाने सकारात्मकतेने प्रयत्न करणं अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे की हा था महत्त्वाचा प्रकल्प आवर्जून आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत आपले काही प्रश्न असतील जरूर आपण विचार विकल्प जो आहे तो टप्प्याटप्प्याने साधारण आठशे कोटी पर्यंतचा असणार आहे पहिला टप्पा याच्यात कदाचित शंभर एक कोटीचा आहे ते सुरू तर झालेलं आहे पहिल्या काही बैठका देखील झालेल्या आहेत आता त्याच्या साधारण तीन महिन्याचं विंडो आपण ठेवतोय तीन महिन्यामध्ये त्याच्या बाबतीतला डी पी आर

बीएरसीच्या माध्यमातून याच्यावरती काम केलं होतं आणि छोट्या प्रमाणात देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे वापरलं जात आहे आता बुद्धी समांच्या माध्यमातून हे जे तंत्रज्ञान आहे त्याचा व्यापक वापर करून आपला काही नियोजन हे आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला भाव जे आहे भावामध्ये स्थैर्य उपलब्ध करता यावं आणि त्या माध्यमातून उत्पन्न वाढावं छोट्या मोठ्या वस्तू सगळ्या ایک پرتا ایکش کام کرنا ہے تو टेक्नॉलॉजी आपण वापरता येईल हा एक भाग दुसरा भाग आहे की दोन लाख टन कांद्याचं स्टोरेज अनियन बँक कांद्याची बँक महाबँक ही करण्याच्या बाबतीत दुसरं नियोजन आहे त्यामुळे एकीकडे अनुऊर्जेचा वापर करून प्रक्रिया आणि दुसरीकडे कांदा जो आहे त्याचं स्टोरेज ते कदाचित पंचवीस डिग्री आणि पासष्ट टक्के ह्युमिडिटीला साधारण स्टोर केलं तर कांदा

पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत त्यांनी या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व होण्याचं आवाहन मी करणार आहे म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी आपल्या भागातले जे आहेत मग त्याच्यामध्ये सोलापूर असेल धाराशिव तर आहेच आपल्या आसपास मग लातूर असेल बीड असेल ज्यांना या विषयामध्ये रस आहे अशा लोकांना पुढच्या काळामध्ये आपण इन्व्हॉल्व करून घेणार या पूर्ण प्रकल्पामध्ये आणि हे फास्ट फास्ट डेव्हलप करणार आहे आज एक तुम्हाला सांगण्याचं कारण काय की लोकांपर्यंत माहिती जावी ज्यांना इंटरेस्ट आहे त्या लोकांची आपण लवकरच बैठक बैठक घेणार आहोत त्याच्यामध्ये लोकांना इन्वॉल्व्ह करणार आहोत कारण हा विषय मी सांगितल्याप्रमाणे देश स्तरावरचा सा महत्वाचा विषय आहे ज्या ज्याच्या माध्यमातून कांदा आणि मग त्याच्यानंतर इतर काही शेतमालाच्या बाबतीमध्ये किती स्थैर्य राहावं फ्लक्च्युएशन खूप जास्त होऊ नये शेतकऱ्यांची जी काही पसोबत होते म्हणा उल होते म्हणा ती होऊ नये या अनुषंगाने एक महत्वाचं पाऊल पुढच्या काळात नक्की नाही आपल्या भागामध्ये कांदा कडे दोन लाख मेट्रिक गणेश कामा परंतु आपल्याकडे कांदा उत्पादन जे होते ते इंधन जिंधन नाशिक लागले काय म्हणजे जिंदल नाशिकला कांदाचं उत्पादन हा जो स्टोर व्हायला तो साथ देत नाही तर त्याच्या उत्पादनात पण आता आपल्याला कधी दबाव लागतो काय बोला मग कळलं असेल आपल्याकडे तो कांदा पदर उभावं तो म्हणजे नाक लागतो खरेदीच्यावर कसं होणार मी द्यावं त्याच बोलणार नाही पण जे अपेक्षित आहे मी काय म्हटलं शंभर टक्के एक्सपोर्टच्या अनुषंगाने हे युनिट्स आहेत निव्यानुषंग जे काही लागतं त्या क्वॉलिटीचं लागणार जपल्या लागतं त्यामुळे उद्या आपण उत्पादन जे करतोय त्याचं ते क्वालिटी बदल करायचा असेल आणि निश्चित केलं जाईल आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपल्याला इन्व्हॉल्व्ह करायचं हा विषय जो आहे व्यापक संख्येने शेतकरी आपल्याक्रियेमध्ये इन्वॉल्व्ह करायचे डॉक्टर अनिल काकू हा राहुरीजी भारत कोकणे पाटील आहे म्हणजे आपल्याला पुढे जायचं असेल मी गुरच्या कदाचित जाणार आहे त्यांचा जो प्रक्रिया जो ऑलरेडी ऑपरेशन आहे तसंच त्यांना जे कासगावला एक छोटा प्रकल्प आहे चालू आणि नवी मुंबईमध्ये वाशिम ए पी एम सी जी आहे तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा एक छोटं इरिगेशनचे युनिट आहे पण हे विचार केला तर छोटे युनिट्स आहेत आपल्याला त्याला आता व्यापक स्वरूप द्यायचं हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट असा एम आहे आता कदाचित काही देशात सुद्धा विकलं जाईल हेतू काय निर्यात शब्द प्रकल्प जे आहे हंड्रेड पर्सेंट ती सोप ओ असं साधारण नियोजन म्हणजे स्टोरेज पण आहे दादा मित्र संस्थेचं कामाचं स्वरूप काय मित्रा संस्थेचं काम जे आहे ते जसं केंद्र सरकारच्या स्तरावर निधी अडवायचं आहे त्याच्यामध्ये महत्त्व असं आहे की पॉलिसी ठरवणं थिंक टँक हा विषय म्हणजे आज आपण वेगवेगळ्या अडचणीला सामोरला जातोय आणि शक्यतो शासन प्रशासन आजच्या अडचणीवरती लक्ष देतात परंतु पुढच्या ज्या काही संभाव्य धोके किंवा संधी आहे त्याचा देखील विचार आत्ता करून त्याची तयारी करणं गरजेचं आहे आपल्या देशामध्ये तुम्हाला आवर्जून सांगायला हातात ते की प्रत्येक ना नदी नाली ही दूषित आहे आता आपल्या धाराशिवचं उदाहरण घ्या आहे त्याच्यावरती प्रक्रिया का आणि धाराशेच्या दिवशीने साधारण देशभरात जो कुठेच प्रक्रियेच्या प्रॉब्लेम काम म्हणावं तसं आज चालू नाही पण त्याचा विचार तर गरजेचं आहे आपल्याला वन ट्रिलियन इकॉनॉमी करायचे म्हणतात तर मग आपल्या देशामध्ये आता तुम्हाला त्याच्याशी संबंधित अजून एक सांगेल मॉड्युलर हे करेल न्यूक्लिअर कॅड असे विषय जे आहेत ते आज डिसेंट्रलाइज होणार आहेत म्हणजे कुठेतरी सी किंवा मुंबई एखाद्या ठिकाणी आहे अशी पुढच्या काळात परिस्थिती पाणी आणण्याच्या बाबतीत आपण गेल्या वर्षी चर्चा केली होती तो विषय पण मित्राकडेच आहे तर मित्राच्या मित्रा माध्यमातून जे जगभरामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या चांगल्या ज्या काही प्रॅक्टिसेस आहेत त्या शोधून वार्षिक नियोजन एक एक विषयाचं आपण करणार तीन मुद्दे आपल्या सगळ्यात महत्वाचे एक म्हणजे उद्योग एमआयसीच्या माध्यमातून चाललेली कामं दुसरं म्हणजे टुरिझम पर्यटनाच्या माध्यमातून मुद्दे धार्मिक असेल किंवा बाकी आता एशीचा आपण विषय घेतलाय असे बरेच मुद्दे आहेत आणि तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कृषी कृषीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन उत्पन्न कसं वाढवायचं त्या तीन गोष्टींवर मी दहाशे रुपयात दादा

फक्त कांद्यापुरता मर्यादित राहणार नाही त्यामुळे एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रकल्प असल्यामुळे एक्सपोर्टच्या अनुषंगाने जी लॅब लाग लागत असेल ती करण्याचा पण नक्की प्रयत्न करू फक्त मला त्याची अधिकची माहिती घ्यावी आता कांद्यापुढ्यामध्ये फायदा तर नक्की होणारच आहे कारण बेसिकली आदरणीय देवेंद्रजीच्या पॉलिसीज आहेत ते काय करतायत व्यापक जगभरामध्ये सगळ्यात चांगलं आहे ते महाराष्ट्रात आहे आणि ते आणत असताना स्वाभाविकच आहे की आपल्याला ते करण्यासाठी योग्य ते पैसे राहणार आणि आर्थिक शिस्त आणि पैशाचं योग्य नियोजन हे महत्वाचं प्रमाण आहे आपल्या जिल्ह्यामध्ये पंचवीस गेम चेंजर प्रकल्प जे आहेत ते आपण राबवतो त्यामुळे Uh, वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून सगळ्या सगळ्या आपण विभागातले वेगवेगळे विषय घेतो आणि त्याच्या नक्की फरक पडेल आणि हे काही एकट्याचं काम नाही सगळ्यांनी सकारात्मकतेने याच्यात सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि यश मिळेल पुढील आठवड्यामध्ये आपण जी भेट द्या प्रकल्पाला काही तुम्ही डायरेक्टली गेलात चालेल कोर्ट जाणार सांगा मला

जिल्ह्यात असतात तर कदाचित लगेच चालत असतं ते जे सर्क्युलर काढलं ते देशतराव होतं आणि त्यामुळे तेव्हा वेळ लागतो पण ते अन्यायकारक असल्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला त्याच्यात न्याय मिळेल आमचं बरंच म्हणलंय त्याचा पण तुम्हाला विचार व्हावा अशी माझ्यासाठी ती अपेक्षा असते एक विषय टेक्निकल टेक्स्टाईल पार्कच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी राज्याचं पथदर्शी धोरण म्हणून आपण जे याच्या प्रकल्पाचा उल्लेख केला ते त्याच्या संदर्भात आपल्या जिल्ह्याला कधी तसा फायदा त्याच्या बाबतीमध्ये पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये म्हणजे आपण देश स्तरावरच्या या विषयातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांची राऊंड टेबल कॉन्फरन्स ठेवली एकोणतीस कंपन्यांची आपण यादी काढली आहे भारत देशातल्या आणि परदेशातल्या ज्या टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये मोठं काम करतात कॉन्फरन्सिंग आहे सी आणि आपलं जे टेक्स्टाईल डिपार्टमेंट आहे महाराष्ट्राचं त्यांच्या माध्यमातून कॉन्फरन्स घेतलोय त्यातून कळेल दुसरीकडे पहिलं पंचवीस कोटीचं काम जे आहे ते कदाचित सुरू झालं असेल टेंडर वर्कऑर्डर आपलं गोरगाव इन्फ्रास्ट्रक्चरचं काम ते साधारण सव्वाशे कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे नंतर पहिलं पंचवीस कोटीचं काम आता सुरू आहे सगळे विषय आहे आयटीए ही मॉलिटीपुरिंगच्या शेजारी शिफ्ट करण्याची प्रक्रिया आहे त्या बाबतीमध्ये एक वेगळा प्रस्ताव कारण त्यांना कर बांधकाम करावा होणार आहे तो प्रस्ताव त्यांच्याकडे येईल आणि त्यांना निधीची उपलब्धता करून टप्प्याटप्प्याने करणारे एकदा मेडिकल कॉलेजचं टेंडर झालं की काम लगेच सुरू करण्यासाठी जागा काही उपलब्ध आहे आणि त्या जागेवरती आपलं पूर्ण कॉम्प्ले सुरू दादा तुम्ही त्याचं वैद्यकीय संकुल असं म्हणणार आहोत आणि त्या जे जे आला त्याच्यामध्ये फक्त मेडिकल कॉलेज असं म्हणतुला पहिला टप्पा ते ठेवून म्हणजे त्याच्यात काय राहिले का असं आपण पहिला टप्पा जो आहे तो वैद्यकीय महाविद्यालय केलं एखाद्या व्यवस्थित झालं श्री झालं की बाकीच्या आरमिंग दादा जी जिल्हा नियोजन समितीचे कोटीची स्थगिती स्थगिती कधीपर्यंत आहे होईल स्पष्टता येईल कुठले पैसे जात नाहीये सगळे पैसे आपल्या आबाधित उपलब्ध आहेत चांगल्या कामासाठी वापरू ठीक आहे काय तरी आहे